पूर्ण माल गळून गेला. याचं कारण काय? फक्त सततचा पाऊस. आज देखील झाले दीड महिना कुठलाही अधिकारी आमच्या बांधावर आला नाही. मग तुम्हाला आम्ही निवडून देऊन आम्ही काय झक मारली का? हा, पंच्याऐंशी रुपये गुंठेने पैसे दिले. अरे लाज वाटली पाहिजे राव तुम्हाला.
नमस्कार, मी निखिल सुक्रे, We Marathi मध्ये तुमचं स्वागत आहे. आपण सध्या जालना जिल्ह्यामधील अंबड तालुक्यामध्ये आहोत आणि अंबड तालुक्यामध्ये पागीरवाडी नावाचं गाव आहे. ज्या गावातील शेतकरी सध्या आधुनिकतेच्या दृष्टीने शेती करताना आपल्याला पाहायला मिळतात. आपण मोसंबीच्या बागामध्ये आहोत आणि हे ऋषिकेश पागिरे नावाचे शेतकरी या गावामध्ये शेती करतात, आधुनिक पद्धतीने शेती करतात. यांचा हा मोसंबीचा बाग आहे, परंतु या बागेमध्ये सध्या काहीच उरलेलं नाही, झिरो उत्पन्न झालेलं आहे असं त्यांचं म्हणणं आहे. आणि व्यापारी सुद्धा यांच्या मालाला हात लावायला तयार नाहीत. सरकारच्या प्रशासनाच्या कुठल्याच गोष्टीची तरतूद यांच्यापर्यंत पोहोचलेली नाही, पाहणी झालेली नाही. नुकसान भरपाईसाठी यांनी अर्ज दाखल केलाय, परंतु त्याला सुद्धा कुठेतरी उत्तर मिळालेलं नाही असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांच्याशी बोलूया. अं, ऋषीभाऊ, काय झालंय नेमकं या बागेला आणि प्रशासनाकडून काय कारवाई करण्यात आली आहे?
आता तुम्ही हे झाड बघत असताना आता बऱ्याच शेतकऱ्याला अनुभव आहे, हे मोसंबीचे झाड आहे समजा, आणि हे झाड अनुभव आहे तर बऱ्याच शेतकरी म्हणतात की हे जळालेलं झाड आहे, खराब झालेलं झाड आहे. पण हे कशामुळे झालं? हे झाड तुम्ही बघता, तुम्ही म्हणत असाल हे झाड आहे आता मर लागलेलं झाड आहे असं शेतकरी म्हणेन बरं का, काही म्हणू शकते.
हम्म, हम्म.
पण हे मर झाड मर लागलेलं झाड नसून गेले दीड महिन्याचे सतत पाऊस आहे ना, सारखा पाऊस चालू आहे, सारखा मोठा पाऊस नाही पण सारखा पाऊस चालू आहे. ह्या झाडाची पूर्ण मुळी स्टॉप झाली आणि आज झाडावर तुम्ही म्हणता ह्याचा माल पण नाही. तर अक्षरशः खाली बघा तुम्ही, तुम्हाला कॅमेरावर दाखवून खाली झाडाच्या खाली माल किती पडलाय. आणि इथं बघू शकता तुम्ही आता ही मोसंबी, ही मोसंबी हिला नुसतं हात लावूस तर उशीर आहे, पूर्ण खलास झाली. एवढा जे नुकसान आहे ह्या झाडाला म्हणजे आता एक दहा टक्के सुद्धा नाही, एक टक्का पण माल नाही राहिला, पूर्ण माल गळून गेला. याचं कारण काय? फक्त सततचा पाऊस. आज देखील झाले दीड महिना कुठलाही अधिकारी आमच्या बांधावर आला नाही. का तर ते म्हणतात जिथं वाहून गेलं, जिथं महापूर आला तिथं जाऊन ते बघायलेत. म्हणते आम्ही आमच्या सध्या कामं लावले आम्हाला सरकारनी. कालच मी तहसीलदार साहेबांवर बोलते, म्हणे आमच्या आम्हाला कामं लावलेले, आम्ही गोदा पट्ट्यात आहे, आम्ही ह्या परिसरात आहे, आम्ही त्या परिसरात आहे. पण बाबा हो, आमचं इथं इतकं वाटोळं झालंय, ह्याची पाहणी तुम्ही कधी करणार आहे? आता ही मोसंबीचा बाग आहे, ह्याला काहीच राहिलं नाही. अक्षरशः मी हा बाग म- पाऊस पडण्याच्या अगोदर एक महिन्यापूर्वी सतरा हजार रुपये टनानं दिलेला बाग आहे. पण रोज पाऊस असल्यामुळं, बाहेर अतिवृष्टी असल्यामुळं व्यापाऱ्याचे कारण आहे बरं का हे, की रोज पाऊस चालू आहे, गाड्या बाहेर जात नाही, आपण तोडू आपण तोडू, आता पावसानं कसा काढायचा, हे करत करत त्या व्यापारी मला एक महिना ढकललं. एक महिन्यापूर्वी हा बाग पुरा बहरलेला होता सगळा मालाने. आज या बागाला बघायला पण माल नाही राहिला. काय करायचंय? सतरा हजार रुपये टनानं द्यायला माल आज ते सतरा रुपये पण राहायचे तयार नाही खिशात. आणि इथला कोणी पाहायला यायला तयार नाही, कुठला अधिकारी यायला तयार नाही. काय पूर्ण शेतकरी पूर्ण वाट लागलेली. आणि आमचं सरकार पुन्हा म्हणतंय वरून ऊसाचे कापण शेतकऱ्याला द्या.
सरकार म्हणते हम्म.
हे ऊस आता माझ्याकडेच आहे, त्याला उन्हाळ्यात पाणी भरपूर बेजार झालो मी रात्रंदिवस. चार एकर मोसंबी माग मला एक एकर फक्त ऊस करणं झालं. का तर पाणी अभावी, उन्हाळ्यात पाणी नसतं आणि आता खडून जातं.
मी शेतकऱ्यांनी कसं करावं, शेती कशी करावं हा मोठा प्रश्न आहे. आणि वरून सरकार पण साधत नाही. आम्ही ज्याला मायबाप म्हणतो तेच आम्हाला म्हणतं की आमचंच कापायचं आणि आम्हालाच द्यायचं. मग तुम्हाला आम्ही निवडून देऊन आम्ही काय झक मारली का? हा, आम्ही तुम्हाला निवडून दिलं, आम्ही तुम्हाला सत्तेत आणलं, तुम्हाला मुख्यमंत्री मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आमदार खासदार बनवलं. कशासाठी बनवलं? कुठंतरी आमच्यासाठी तुम्ही काम करता यासाठी बनवलं ना. कारण तुम्ही शेतकऱ्याकडे बघायलाच तयार नाही. मग काय करा शेतकऱ्यांनी? आता आम्ही आत्महत्या करावं, आम्ही मरावं असं तुमच्या डोक्यात आहे का? ते तर असेल तर स्पष्ट सांगा.
सरकार म्हणतंय साडेआठ हजार रुपये एकरी आम्ही दिले.
साडेआठ हजार रुपये तुझ्या बापाने दिले ते का? साडेआठ नाही म्हणले ते, साडे साडेतीन हजार रुपये एकरी म्हणले.
हम्म, हम्म.
म्हणजे पंच्याऐंशी रुपये गुंठ्याने पैसे आले. पंच्याऐंशी रुपये गुंठ्याने काय करायचं? अरे आम्हाला साधी एक फवारीची टाकी मारायची म्हणलं तर दीडशे रुपये जातात एक टाकी. आणि असं एकरमध्ये कमीत कमी दहा टाक्या पडतात. दीड हजार रुपये तो खर्च होऊन जातो आणि तुम्ही पंच्याऐंशी रुपये गुंठ्याने पैसे दिले. अरे लाज वाटली पाहिजे राव तुम्हाला. नसलं तुमच्या हो सांगा आम्हाला, आम्ही तुम्हाला पोषितो. फक्त आमच्या मालाला भाव द्या. आमच्या मालाला भाव नाही. अतिवृष्टी झाली, आमच्याकडे लक्ष नाही. कर्जमाफी करून नुसते आश्वासन दिले, कर्जमाफीही नाही. मग शेतकऱ्यांना जगायचं कसं हा प्रश्न पडलेला आहे. एवढं सोपं नाही. आम्ही दिसतोय आज तैट वागतोय, चार चौकात फिरतो, तुम्हाला वाटतं त्यांच्याकडे पैसा पाणी काही नाही, झाटा पैसा पाणी. ह्या मालातून काढायचे चार पैसे दुसऱ्या मालाला खर्च, त्यातून उरतं, घर चालतं, काय नाही. गेलीच दोन हजार सतरा पासून मी व्हिडिओ काढतो, हाय तीच तीच कंडिशनला आहे मी. का आता आम्ही स्वाभिमानानं वागलं, कधी कुठल्या व्हिडिओचे पैसे नाही घेतले किंवा कायचे पैसे नाही घेतले. का तर इमानदार राहायला पाहिजे. अरे तुम्ही सगळे इमानदारी हात सोडले, मग आम्ही काय करावं? लाज वाटली पाहिजे, लाज. बोलासारखं खूप आहे, पण बोला काय तुम्हाला हेच कळत नाहीये. कारण तुम्ही बोलून उपयोग नाही तुम्हाला. तुम्ही मेलेल्या काय म्हणतात ते मेलेलं मड असतं का तसं तुमचं होऊन गेलेलं आहे. मेलेल्या मड्यासारखे झालेले आहेत तुम्ही. त्याला जसं मेलेल्या मड्याला ऐकू येत नाही तसं तुमचे कान बधीर पाडलेले, तुम्हाला काही ऐकत नाही. शेतकऱ्याला शेतकऱ्याला टाळू फुटलं तुम्हाला दिसत नाहीये. धन्यवाद. जय जवान जय किसान.
नक्कीच या शेतकऱ्याच्या वेदना आहेत आणि आपण पाहू शकतो की हातातोंडाशी आलेलं हे सगळा घास होता. म्हणजे खरं तर लाखोंचं उत्पन्न यामधून होणार होतं, परंतु शेतकऱ्याच्या हाताशी आता एक रुपयाही लागलेला नाही. ज्या व्यापाऱ्याने ही बाग खरेदी केली होती त्या व्यापाऱ्याने सुद्धा हातवर केलेले आहेत की मी आता घेणार नाही, कारण या ठिकाणची जी व्यवस्था होती जाण्याची, मुंबई, पुणे, दिल्ली या ठिकाणी हा माल जायचा, ती व्यवस्था पूर्णतः रस्त्यावरती पाणी आल्यामुळं कोलमडून पडली आणि व्यापाऱ्यांनी हा माल घेऊन जाण्यासाठी नकार दिला. परिणामी शेतकऱ्याचं आता जे आहे ते मोठं नुकसान झालेलं आहे. त्यामुळे हा शेतकऱ्यांचा उद्रेक बाहेर येताना पाहायला मिळतो. एकीकडे सरकार म्हणतं की नदीकाठच्या शेतकऱ्यांचं फार नुकसान झालं, परंतु त्या तुलनेमध्ये जर बघायला गेलं तर काही प्रमाणात का होईना नदीच्या काठाच्या व्यतिरिक्त सुद्धा शेतकऱ्यांचं, फळबागांचं, इतर पिकांचं सुद्धा नुकसान झालेलं आहे. त्यामुळं हा पंचनामा सुद्धा गरजेचा आहे, यांना मदत सुद्धा गरजेची आहे. महाराष्ट्र दौऱ्याच्या माध्यमातून मी तुम्हाला सगळी माहिती पोहोचवणार आहे, कुठं कशा प्रकारचं नुकसान झालेलं आहे. जुळून राहा We Marathi सोबत. धन्यवाद.